पहिया असल्यावरच जातात कपडे. काय करती? आ?
मंदी बंदी
आ? काय बंदी? ते काय आहे? ते काय आहे?
तांदूळ
तांदूळ आहे. काय करते ना? इकडे ये कुठं चालली? कुठं चालली?
बट
मग बस ना. नाही त्याच्यावर कसं बसतात? कुठं पण बसतात का? येडी. आहे. काय करती तांदळात?
मंदी मंदी
आ? मेहंदी काढती. हा? कशी काढते मेहंदी बघू बरं. बघ ह्यो तांदूळ खराब जर झाले ना आजीला मार ना. आजी तुला फट्टा मारल.
मंदी मंदी
आ? मेहंदी. कसलं भारी मेहंदी काढताय का तू? हातावर काढायची असती मेहंदी तांदळात नसती काढायची मेहंदी. तांदळात नसती काढायची मामा मेहंदी. हात घाण होतात अनुडा. अरे बापरे त्या तांदळात आजी मारायला खाली जर पाडली तांदूळ तर.
मंदी मंदी नाही अंडी
सांगू का आजीला? आजीला सांगू का? मग शांत बसती का नाही? गप्पे डोक्यावर तांदूळ नाही टाकावं. येड ते है ना? नाही टाकू डोक्यावर तांदूळ. आपल्याला लवकर नाही करायचं.
काय नको तांदूळ
तांदूळ
मी पण टाकायला लागले बघून.
गप्पा हातात हातात
अंडा दा.
काय काय
काका कुठे गेला?
गेला
लवकर गेला.
सात वाजले.
कुठं सात वाजले सहा वाजले.
वाटतं का बरं आता?
पंजाबीचा.